विचारलं तुझ्या माणसं
काय जाऊन विचारायचं?
शिकार कोणती खेळायची कोणती नाही अशा टायमाला.
म्हणजे एवढेच विचारायचं.
हो लगेच
लगेच जाणार परदान त्यातून चाल लगे
माझ्या नावाच्या मल्ला,
परदान त्यातून चाल लगे
माझ्या नावाच्या मल्हार,
वाटणारे गेला गेला गे
माझ्या नावाच्या मल्हार,
वाटणारे गेला गेला ना
माझ्या नावाच्या मल्हार,
असं चाले ता बोलत गे
माझ्या नावाच्या मल्हार,
असं चाले ता बोलत गे
माझ्या नावाच्या मल्हार,
आला मासाच्या वाड्याला गे
माझ्या नावाच्या मल्हार.
आला मासाच्या वाड्याला शेतकरी दादा.
दादा नाही दादी, दादा नाही दादी.
ऐकलं ग बहीण बाई?
हो हो म्हणण्याचा विचार गुणीच्या प्रधानात
माझा देऊन मी चालू स्वारी शिकारीला.
काय सांगितलं तुझ्या देवानं?
शिकार कोणती करायची कोणती नाही
अरे इथून माग झाली नाही, पुढं सुद्धा होणार नाही.
असा
हात न लावता बोट न लावता आणि कुठल्या प्रकारचं शस्त्र गळ्याल्या फुलाची शिकार करून आणायची जेजूरगडाला,
शस्त्राने चालवता जे दुर्गाडाला भक्त राजा
तसं माघारी यायचं नाही असं जाऊन सांगायचं तुझ्या देवाला.
एवढंच सांगायचं. परदेशातून चालला ना अरे म्हण दे म्हण खंडोबा रायन गे देवा जग दे दे.
अरे नावाचा मल्हार, अरे माझ्या देवाला खंडोबाराय,
परदेशातून चालला ना अरे मन देवना खंडोबा रायन गे देवा जग दे दे.
अरे नावाचा मल्हार, अरे माझ्या देवाला खंडोबाराय देवा,
वाट मार्गी लागला ना अरे मद देवना खंडोबा रायन गे देवा जग दे दे.
अरे नावाचा मल्हार, अरे माझ्या देवाला खंडोबाराय,
वाट मार्गी लागला ना अरे मद देवन गो खंडोबा रायन ना देवा जग दे दे.
अरे नावाचा मल्हार, अरे माझ्या देवाला खंडोबाराय देवा,
चालत बोलत ना अरे मद देवना खंडोबा रायन गे देवा जग दे दे.
अरे नावाचा मल्हार, अरे माझ्या देवाला खंडोबाराय देवा,
आले देवाचं जवळ ना अरे मद देवना खंडोबा रायन गे देवा जग दे दे.
अरे नावाचा मल्हार, अरे माझ्या देवाला खंडोबाराय देवा,
आले देवाच्या जवळ शेतकरी दादा
राधा नाही दादी राधा नाही दादी
नमस्कार असो देवा.
आशीर्वाद असो म्हणलं बाबा.
ऐकलं का देवा?
हो हो.
मी गेलो होतो माझ्या बहिणीच्या वाड्यावरती.
गेला होता रे बहिणीच्या वाड्याला.
हो,
काय सांग तुझ्या बहिणीनं?
माझ्या बहिणीने काय सांगितलं?
हो हो.
कधी वाघा नरकाची शिकार केली,
कधी वाघाची शिकार केली त्या जंगलाला,
लिंग बांधारी शोभल देवा तुमच्या गळ्यामध्ये,
कधी हरण मिरगाची शिकार केली.
त्याचं कातडा काढायचं कंचोळी शोभलीच्या अंगाला.
हो. असं परदाना.
हो, हात न लावता बोट न लावता अशी शिकार करून आणायची त्या दुर्गडावरती.
हो. असं परदाना हा शिकायचं गोष्ट करी हे बाबा, पण गंगेवर पाहिजे अशा टायमाला.
हो, हा म्हणजे गंगेवर पाहिजे देवा, मी गंगेवर बांधणार, पण तुमची काहीतरी खून पाहिजे मला.
हो. हा हा ये म्हणजे पाच बोटाचा लखोटा.
म्हणजे पाच बोटा झाल्या कुठे घेऊन जायचा?
हो हो लगेच.
परत त्यातून काय चालला रे माझ्या रमो,
चालला रे चालला करत चालला नाय माझ्या रामानाय राया तुला नाय आता दिदी गाय दिदी गाय दिदी गदी
वाट वाऱ्याची काय लागला रे माझ्या रमो,
लागला रे लागला तुर माझ्या रामाना माझ्या रामाय आता रे रे तुर माझ्या रामाना माझ्या राया आता दिदी गाय दिदी गाय दिदी गदी
गेला वारूच्या पागला रे माझ्या रमो,
पागला रे पागला गेला पागला नाय माझ्या रामा नाय रामा तुला नाय आता दिदी गाय दिदी गाय दिदी गदी
गेला वारूच्या पागला रे माझ्या रमो.
पागला पागला तुर्या माझ्या रामा ना माझ्या रामा आता रे रे तुर्या माझ्या रामा नाराया तुला आता दिदी गाय दिदी गाय दिदी गदी.
ऐकलं का? नमस्कार असो देवा.
हो हो.
मला मला तुमचा वारू पाहिजे.
अरे ऐकलं रे म्हणजे परदाना, नऊ लक्ष वारू वागे असताना पाग्याला
हो, पागेवरती भक्त राजा
तुझ्या देवाची काय खूण आणली अशा टायमाला?
हा पाच बोटाचा लकुटा आणला.
साईडला धर साईडला
हा चारी कोपऱ्या सारखं रे बाबा,
साईडला धर साईडला ए
असं
एका कोपऱ्याला का बाटका,
साईडला धर साईडला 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 धर साईडला साईडला धर असं. हा
एका कोपऱ्याला का बाटका म्हणले.
ऐकलं का देवा?
हो.
जो लंगडा वारू असणार तो घेऊन जाणार मी.
असे हा वारू घेऊन अशा टायमाला.
ऐकलं का देवा?
हो.
हा आणला वारू.
परदाना या वायूवरती स्वर तू होणार कमी होणार.
ओ देवा, वारूवरती तुम्ही सोडवायचं.
हो. असं
दे ग माझ्याकडे.
हो
या वारूवरती स्वर मी म्हणा.
म्हणजे तुम्ही वारवरती सारवायचं लगेच बस.
हो हो लगेच. आता बाई खंजिरी
ए ऐक रे देवा, वारवरती सारवायचं, जायचं पहिल्या वनाला.
हो हा हा
देवा त्यातून चालले, देवा त्यातून चालले,
देवते तो चालले, देवते तो चालले,
ए देवा त्यातून चालले, देवा त्यातून चालले,
देवते तो चालले, देवते तो चालले.
वाट मारे गेला गेले, वाट मारे गेला गेले, चाले
वाट मार गेला गेले, वाट मार
अरे अरे वाट मारे गेला गेले, वाट मारे गेला गेले,
वाट मार गेला गे, वाट मार गेला गे.
गेले पाहिल्या वनाला, गेले पाहिल्या वनाला,
गेले पायी वनाला, गेले पायी
वन गवतात लागले, वन गवतात लागले,
वन गवतात लागले, वन गवतात लागले.
मरत गवताला गाठले, मरत गवताला गाठले,
येतो गवताला गाठली, येतो गवताला गाठली.
ए मरत गवताला गाठली शेतकरी दादा. ऐकलं का देवा?
हो.
देवा ए देवळ्या देवा, आपण आलो पहिल्या वनामध्ये.
बोला. हो, वनाला दी दी दी
या गाठणी कशा करता मारता देवा?
मार्ग समजला पाहिजे, प्रतीचा मार्ग समजला पाहिजे, प्रतीचा मार्ग लक्षात राहत नाही.
म्हणजे परतीचा मार्ग सोपा, म्हणजे येण्या जाण्यासाठी मार्ग पाहिजे. म्हणजे रात्री काय खाल्लं खरे, रात काल तू गाण्याला म्हणून घरी गेला, पितला खाल्लं, संध्याकाळी म्हणतो व्यसन खाल्लं होतं.
हो हो बरोबर बरोबर आहे, ते लक्षात राहत नाही. म्हणून देव देतो गवताला गाठण.
गाठणी
देव चाले पुढच्या मार्गाला, देव आले दुसऱ्या वनाला.
वनामध्ये वन लागलं दगडीच.
वन लागला ना गवताच नाराया, अरे रमा नाही रमा दिदी.
रायाला माझ्या रामाला रे माझ्या रामा. हरे रामा हरे रे धीरे रामा हरे धीरे रे दीदी.
देवा दुसऱ्या कवनाला ना राजा. हरे रामा नन धीरे रामा रे धीरे धीरे.
रामाला माझ्या रामाला रे माझ्या रामा. हरे रामा हरे रे धीरे रामा हरे धीरे रे दीदी.
वना लागला ना दगडाच ना राजा. हरे रामा नन धीरे रामा रे धीरे धीरे.
रामाला माझ्या रामाला रे माझ्या रामा. हरे रामा हरे धीरे रामा हरे धीरे रे दीदी.
देवा दुसऱ्या वनाला शेतकरी दादा.
ना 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 निर्भय नाही, ना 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 निर्भय नाही. हो हो, ऐकलं का देवा?
चालता बोलता देवाले दुसऱ्या वनाला वन लागला दगडाच.
वन लाख देवा दगडाच्या तुम्ही कशा करता असतात, म्हणजे परतीचा मार्ग सोपा.
आपण मागे जर परत तर रस्ता सम समजण्यासाठी देव देव रचितो दगडाच्या तिमानी पुढच्या मार्गाला.
चालायचं आता पुढे, चला लवकर.
देव आले तिसऱ्या वनाला वन लागलं बोरी बाबळी.
बोरी बाबळीच
देव देतो बोरी बाबळीला घावती,
गमती
तरी शिकार घावत नाही जेजूरच्या देवाना.
देवाला
देव आली त्या चौथ्या वनाला.
वनामध्ये.
ऐकलं का प्रधाना?
हो, कल्पवृक्षाचं दिसत दादा.
समोर झाड कशाचं दिसत? त्या वृक्षाखाली मी विश्रांती करणार,
हो, म्हणजे तुम्ही विश्रांती करणार.
तू माझी मनभावे सेवा करायची. हो, काय सांगितलं असतं?
देवा तुम्ही मला घरी सांगितलं असतं, मी कडे आणलं असती, टोप आणला असता, तुमच्या शवय पाडल्या असत्या.
अरे मूर्खा, सेवा नाही पाडायच्या, सेवा करायची देवाची, मनभावे सेवा करायची.
नाही तर इकडे जवळच होते सासरवाडी, तिकडून
नको म्हणून देव झोपले वडाच्या थंडगार सावलीला.
झोपा खाली.
झोप झोप.
प्रधान देवाची सेवा करू लागला
लावी लागा लावी गरी.
लागला दी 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 दी.